आमच्यासारखी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी फोरके झालेले आहे आठवले साहेब आणि सुनील भाऊ कांबळे असं एक समीकरण होतं त्या काळामध्ये कुठे अन्य झालेला असेल त्या ठिकाणी सुनील भाऊ धावून जाणं एक क्रम प्राप्त असायचं अत्यंत उच्च शिक्षित थोडस समर्पित केलं आणि शेवटपर्यंत एक नेता एक पक्ष अशी भूमिका त्यांनी सातत्याने ठेवली आज या ठिकाणी आठवले साहेब सुनील भाऊ लक्ष्मण कांबळे यांच्या सांत्वनपर या ठिकाणी आलेले आहेत निश्चितपणानं साहेब या परिवारानं अत्यंत संघर्षामधून आपल्यासोबत या ठिकाणी राहिलेल्या त्यांची मुलं पत्नी त्यांचा संपूर्ण परिवार म्हणजे केवळ सुनील भाऊच नव्हे तर संपूर्ण परिवार हा आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा परिवार आहे आणि या सुनील भाऊंच्या जाण्यानं निश्चितपणानं आम्हाला खूप या ठिकाणी पोकळी निर्माण झालेली आहे मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं नाशिक जिल्ह्याच्या वतीनं भावना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि साहेब आपल्याकडनं निश्चितपणाने या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो की आपल्याला या परिवारासाठी काहीतरी करावं लागेल आम्ही आपल्यासोबत तर आहोत आणि आपण त्यांच्या डोक्यावर या ठिकाणी हात ठेवा या ठिकाणी एवढी एनर्जी करतो व माझ्या शब्दांना विराम देतो जय भीम जय बुद्ध जय बोधिवृद्ध बोधिवृद्ध पक्षापर्यंत आणि त्या देशामध्ये माझी भरत राहिली गाडी धर्माजो पार्टी जी उभी होती श्री भाऊ कामळेंची गोडेवाडी कॅन्सरच्या काळामध्ये अनेक वेळेला मी त्यानंतरचा जो कार्यकाल होता तो अत्यंत धाडसी कार्यकर्त्यांची फौज अत्याचाराचा मुकाबला करण्यासाठी मैदानात उतरलेली होत्या फौजेमधला सरसेनानी म्हणून सुनील भाऊ कांबळे हा सातत्याने त्याचा भाषणावर विश्वास ठेवून आला कार्यकर्ता म्हणून डॅशिंग असणार अशा पद्धतीचा कार्यकर्ता अन्याय झाला की तुटून पडण्याची भावना मनात ठेवणारा कार्यकर्ता वेळ आली तर कसल्या केसचा पोलिसांचा विचार न करता तर तुटून पडणारा कार्यकर्ता माझ्याबद्दल कोणी उलटसुलट उलट बोललं तर त्याला चोख अशा पद्धतीने उत्तर देणारा कार्यकर्ता आणि काळामध्ये या घराघराशी माझा जवळचा संबंध आहे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी माझ्या पाठीशी उभे राहिले हा तसा थोडा अबोल होता अबोल होता म्हणजे जास्त न करणे किंवा जास्त जास्त न बोलणे आपलं काम जे आहे ते काम चोखपणे करणार आणि मी आठवले साहेबांचा सा कार्यकर्ता आहे असा त्याला अभिमान असायचा मला सुद्धा सुनील भाऊ सारखे कार्यकर्ते माझ्या पक्षामध्ये आहेत याचा मला मोठा अभिमान होता आणि मला देशभरामध्ये काम करण्याची संधी मिळाली कारण आपल्या सारखे लोक असंख्य लोक हजारो लाखो करोडीच्या संख्येने लोक देशभरामध्ये माझ्या पाठीशी उभे राहतील कोणताही सामाजिक पॉलिटिकल निर्णय असेल तो निर्णय कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेऊन मी घेतले निर्णय आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून समाजाचा फायदा कसा होऊ शकेलोनाबळे कांबळेंचं जे कुटुंब आहे ते मोठं कुटुंब आहे त्याच्याने एक भाऊ आहे त्यांच्या पत्नी आहे मुलं आहेत अशा पद्धतीनं अत्यंत मनमेळावा असणार अशा पद्धतीचा कार्यकर्ता पण या जी आमची सगळी ज्या माळेनं त्या मन्यांच्या माळेनी मला आपल्या हृदयामध्ये ठेवलेलं आहे त्याच्यामधला एक एक मळी धरून पडतो आहे ही अत्यंत दुःखदायक बाब आहे माणसाच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस हा कधी ना कधी जाणार आहेच आहे सुनील भाऊ अजूनही दहावीस वर्ष आपल्यामध्ये असायला होतं आपण तो आपल्याकडून निघून गेलेला आहे त्याच्या कुटुंबाला अत्यंत तर झालेलंच आहे सगळ्या गोळीवाडीला त्याचं दुःख आहे सगळ्या नाशिक रोडला त्याचं दुःख आहे सगळ्या नाशिक शहराला जिल्ह्यालाही आहे त्याच्या जाण्याचं दुःख आहे आणि आज सुनीलच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी मी आलेलो आहे आपण महानगरपालिकेच्या वतीनं प्रकाश आणि त्या ठिकाणी आपला प्रभारीराव आहे संजय आहे त्यांनी एखाद्या रोडला नाव देण्यासाठी जे सुनीपचं जे नाव आहे ते आपल्या हृदयामध्ये राहणारच आहे पण एखाद्या या परिसरामध्ये कुठे त्याचं एखाद्या चौकाला नाव असेल एखाद्या रोडला नाव असेल अशा पद्धतीनं एखादा काहीतरी प्रयत्न आपल्याला करायला ना हरकत नाही जर एखादं समाज मंदिर वगैरे या ठिकाणी जर आपल्याला कसायचं असेल माझ्या फंडातून दहा पंधरा लाख रुपये देऊन आपण ते बनवून त्याला आपण असून नाव इथे देऊ शकतो तर अशा पद्धतीनं कुठे जागा असेल तर त्यासाठी समाज मंदिर म्हणजे महिलांसाठी ट्रेनिंग सेंटर असेल मुलांसाठी अभ्यासिका असेल किंवा आपल्याला बसण्या उठण्यासाठी अशी जागा असेल अशा पद्धतीनं जर आपण प्रयत्न केला तर मी माझा जो खासदार फंड आहे त्याच्यावरून पंधरा किंवा वीस लाख रुपये मी तिथे तर आज या ठिकाणी काय जास्त प्रवासन करण्याची वेळ नाही पण फक्त कुटुंबाला भेट देण्यासाठी मी चालू त्यांच्या कुटुंबांच्या सुनीलच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये कुटुंबियांच्या सामी मिळवण्यासाठी मी चाललेलो आहे माझ्या पाठीची ताकदीनं उभा राहिलेला बहादूर असा पद्धतीचा जो कार्यकर्ता होता त्या कार्यकर्त्याच्या जाण्याने नक्कीच मला सुद्धा हळद वाटलेली आहे आणि सुनीलला मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून सुनीलला भाऊ म्हणून आदरांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांनी मिळून ठेवतो आपण त्याला आदरांजली अर्पण करायची आहे